तिकडं वाघोलीपर्यंत येणार आहे, तिकडं चाचपूरपर्यंत येणार आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, तुम्ही फक्त भरभक्कम पाठिंबा द्या आणि भावनिक होऊ नका. इतके दिवस तुम्ही इतरांना प्रेम दिला, आधार दिला, आता काही दिवस आम्हाला द्या ना. आम्ही चुकीचं करणार नाही. आम्ही कुठं चुकलो तर आमचा कान पकडा, आम्हाला जा विचारा, तो तुमचा अधिकार आहे. माझ्या मुलांना, माझ्या बांधवांना लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी खूप बोलण्यासारख्या आहेत, पण मला पुढे जायचंय. आपण एक परिवार म्हणून मी परत निवडणुकीच्या निमित्तानं तर माझे दौरे महाराष्ट्रात होतीलच, माझ्या जनसन्मान यात्रा चाललेल्याच आहेत. पण काही झालं तरी एकोपा टिकवा, एकी टिकवा. सर्व जाती धर्माला मी शब्द देतो. आज माझ्याबद्दल आता अरविंद तांबारेंनी मला दाखवलं, ते कुठलं तरी लेटर हेड विरोधी पक्ष नेत्यांचं काढलंय, कुठली तरी सही ती अशी कॉपी केली, माझा काही संबंध नाही आणि मी आदिवासींच्या विरोधात आहे तिथं सांगितलं. मी कशाला आदिवासीच्या विरोधात आहे? अरे माझे विरोधक देखील म्हणतात अजित पवारने 35 वर्षामध्ये कधी जातीचा, पातीचा, नात्याचा व त्याचा विचार केला नाही. मला कितीतरी कार्यकर्त्यांचा जात पण माहिती नसते. काय करायचं? माणूस आहे ना, माणुसकी बघायला पुढे चाला ना. पण जसं लोकसभेला एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, खोटा संविधान बदलणार, संविधान बदलणार, आणि त्याच्यातून दिशाभूल केली माझ्या मागासवर्गीय समाजाची, माझ्या आदिवासी समाजाची. अरे संविधानाला तर आम्ही वंदन करतो, जगात सर्वोत्तम संविधान आपलं आहे. असं असताना लोकांच्या मनात गैरसमज निर्माण करण्याचं काम चाललंय. आणि काल विरोधी पक्षनेते राहुल गांधी परदेशात जाऊन काय म्हणले? काय म्हणले? आरक्षण मला काढायचं म्हणले ना. आज पेपरला आले आले ना. म्हणजे त्यांनी बोलायचं पण पावत्या आमच्या नावावर पाडायच्या. तुम्ही घ्या ना लक्षात, तुम्ही जबाबदार नागरिक आहात. माझ्या मागासवर्गीय आदिवासी समाजाने तर याची नोंद घेतली पाहिजे. आम्ही इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता मदत करतोय, आम्ही करोडो रुपयाचा निधी देतोय, जीवाचं रान करतोय, आणि यांचं काय चाललेलं आहे त्याचा विचार करा.
मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळ्याच्या बद्दलची एक दुर्घटना घडली. मी तिथं स्वतः गेलो, बघितलं, तिथं चौकशी करायला लावली आणि जो दोषी असेल, किती मोठ्या पापाचा असू द्या, त्याला शासन झालं पाहिजे, त्याला सोडणार. काय झालंय? शिल्पकाराची चूक आहे का आणखी कुणाची चूक आहे? ते नेव्हीने बांधले का PWD बांधले? ते चौकशी येईल ना बाहेर. पण त्याचाही काही राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि ते आपलं दैवत आहे. आज महाराजांचा पुतळा किंवा फोटो बघितला तरी आपण नतमस्तक होतो. या गोष्टी आपण लक्षात ठेवा आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, काय लोकसभेला तुमचा अधिकारी झालं गेलं, गंगेला मिळालं, पण विधानसभेला या योजना चालू ठेवण्याच्या करता ही विकासाची गंगा माझ्या खेड, आळंदी आणि राजगुरुनगरला अधिक जोमाने पुढे नेण्याकरता आणि ज्या समस्यांचा उल्लेख मी केला त्या समस्या सोडवण्याच्या करता आपण आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्या, हीच आपणाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा आमच्या दिलीपराव मोहिते पाटलांना उत्कृष्ट वक्तृत्वाबद्दल जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल सर्वोत्कृष्ट भाषण, मला तर 34 वर्ष झाले तरी मला काही सर्वोत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार मिळाला, मला उत्तम संसदपटूचा पुरस्कार मिळाला. आता काय केल्यावर काय होणार आहे ते मला माहित नाही. काय सुधारणा सांगा की दादा जरा भाषणात हा बदल कर म्हणजे तुला उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार मिळेल. सभागृहात दादा तू असं वाग, अजित असं वाग म्हणजे तू उत्तम संसदपटू होशील. जाऊ द्या, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु जे काम करतात त्याला शाबासकी मिळाली पाहिजे, त्याच्यात त्यांना हुरूप येतो. इतरांच्यामध्ये पण इच्छा निर्माण होती, अरे त्यांना मिळालं मला काय नाही मिळालं, आणि तो आणखी जोमाने कामाला लागतो. तशा पद्धतीनं आपण आपली एकजूट टिकूया आणि आपल्या राज्याचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या खेड आळंदी राजगुरुनगरचा अधिक चांगल्या पद्धतीनं कायापालट, सर्वांगीण विकास हा आपण त्या ठिकाणी साधून घेऊया, हीच अपेक्षा व्यक्त करतो. पण अरुण कुठे गेला? मी तुला आधीच सांगतो, सगळ्या आदिवासी भागात सांगा, माझा तुला पण संबंध आहे. मी कुठंतरी ग्लोबल म्हणजे अलीकडे काय झेरॉक्स लावलं तरी ते काही दाखवता येतं. मी आदिवासींच्याच बाजूने, मी मागासवर्गीयांच्याच बाजूने, मी आरक्षणाच्याच बाजूने, मी कधी वेगळा विचार करणारा माणूस नाही.